तर आत्ता आपण आहोत अ, डोणजे गावात आतकरवाडी येथे. तर आता सात वाजून चोवीस मिनिटं झालेली आहे. आत्ता आपण ट्रॅक चालू करतोय.
पुण्याच्या नैऋत्येला साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. ट्रेकर्स मंडळींसाठी ह्या गडावर ट्रेक करत जात असताना खूप असे सुंदर दृश्य दिसतात. सध्या आपण सात वाजून चोवीस मिनिटाला ट्रेक चालू केला आणि आत्ता किती वाजलेत तर आत्ता वाजलेत बघा नऊ वाजून चोवीस मिनटं, म्हणजे ॲक्युरेट दोन तासात आपण ट्रेक पूर्ण केला आहे.
दाखवतो.
आणि हा तुम्ही पुणे दरवाजा क्रमांक एक पाहू शकता. हा आहे पुणे दरवाजा क्रमांक एक आणि आपण आत्ता ट्रेकिंग करत जो मार्ग आलो आहे तो आ हा आहे. हे बाबा जिथं त्यांचं दुकान मांडलं आहे तिथं तो ट्रेकिंगचा मार्ग निघतो. हे तुम्ही पाहू शकता जंग्या. गडावरून पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख दिसतो. जर तुम्हाला ट्रेकिंगची सवय नसेल तर तुमची खूप दमछाक होऊ शकते. हे बघ पाहू शकता तुम्ही, ह्यांच्या वडिलांची वास्तू ही. गणेश, शुभम, सुमित.